नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे.
बी जे पी आणि शिवसेना मैत्रीपूर्वक लढत करणार आहेत, यावरती काय सांगणार ताई?
माझ्याकडनं मी असं काही स्टेटमेंट केलेलं नाही आहे. इथे भारतीय जनता पार्टी ही स्वतंत्र पूर्ण पॅनल उभं केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही लढतो आहे. कारण की मला नाही माहीत त्यांनी काय स्टेटमेंट केलं आहे, नाही केलेलं आहे, पण इथे भारतीय जनता पार्टीचाच आधी मुक्ताईनगर विधानसभा इथे भारतीय जनता पार्टी मजबूत आधीपासून होती. मागचा जर आपण इतिहास बघितला की मागच्या वेळेसही नगरपंचायत इथे भारतीय जनता पार्टीची आलेली होती. मधल्या काळात काही बदल झाले, काही लोक राष्ट्रवादीत गेले, काही सेनेत गेले, पण यावेळेस मी स्वतः ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे आणि मी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे की यावेळेस निवडणुकीमध्ये मी स्वतः लक्ष घालून भारतीय जनता पार्टीचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आणायचे आहे, नगराध्यक्ष मला निवडून आणायचा आहे. कारण की काम करत असताना बऱ्याचशा गोष्टी मला लक्षात आल्या. नेहमी मुक्ताईनगर विधानसभेने मागच्या तीन टर्मपासनं खासदार म्हणून सगळ्या जनतेने मला आशीर्वाद दिलेला आहे आणि मलाही ते नेहमी खतखत राहायची मनामध्ये की एवढं सगळं लोकांचा सपोर्ट असून मी शहरासाठी मला काही करता येत नाही आहे. बरेचसे माझे मंजूर केलेले कामं इथे थांबवण्यात आले, त्यांना स्टे देण्यात आला आणि नंतर परत जनतेमध्ये सांगण्यात आलं की खासदारांनी इथे काही केलं नाही. तर हे कुठेतरी मला पुसून काढायचं आहे असं नाही आहे. आज मुक्ताईनगरची खासदार म्हणून माझी पण तेवढीच शहरासाठी जबाबदारी आहे, मला तेवढंच शहरासाठी काम करायचं आहे, पण त्यासाठी नगरपालिका ही एक हाती येणं अत्यंत गरजेचं आहे. आपण बघू शकतो की केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचं सरकार आहे, म्हणजे आमचं भारतीय जनता पार्टीचं एन डी एचं सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आज ते भारतीय जनता पार्टीचे आहे. आज राज्यामध्ये आमची सत्ता आहे. अनेक खासदार म्हणून, एक मंत्री म्हणून आज नक्कीच मी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून शहराचा मला विकास करायचा आहे. शहरामध्ये मी विकास कामं आणू शकते, पण काही लोकांच्या माध्यमातून ते कामं थांबवण्यात आले आणि परत उलटा आमचा पर प्रचार इथे कर केला गेला की आम्ही काही केलं नाही. तर म्हणून मी यावेळेस निवडणुकीत समोरासमोर आलेली आहे आणि मी स्वतः जातीने लक्ष घालून मी जनतेमध्ये जाणार आहे आणि जनतेला विनंती करणार आहे की एवढे वर्ष मला आशीर्वाद देऊन तुम्ही खासदार बनवलं, पण माझ्यावर ह्या नगर परिषदसाठी परत एक वेळा विश्वास ठेवून ही एक हाती सत्ता जनतेने द्यावी. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष इथे निवडून आणावा, भारतीय जनता पार्टीचे सदस्य इथे निवडून आणा की जेणेकरून मी इथे शहरासाठी विकासाचे कामं करू शकते. ज्या काही समस्या मला मुलींच्या सर सुरक्षेच्या संदर्भात इथे दिसत आहे, आज माझ्या मुलीवर पण बितलेली आहे, अशा अनेक मुली माझ्याकडे इथे आल्या की तिथे सुरक्षेचा प्रश्न आज खूप गंभीर आहे शहरामध्ये. आज दोन नंबरचे धंदे आपण इथं बघतो की आज मुख्य रस्त्यावर आपल्याला चालता येत नाही, एवढे तिथे दारूचे दुकानं आज सुरू झालेले आहे. छोटे छोटे मुलं आज व्यसनाधीन झालेले आहे. कुठे गुंडागिरी वाढलेली आहे. कुठे ना कुठे थांबवायची जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी सुद्धा आहे. म्हणून मी या निवडणुकीमध्ये पूर्णपणे जनतेमध्ये जाऊन जनतेचा आशीर्वाद घेऊन भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे पॅनल आणायचा मी इथे प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत गुलाबराव पाटील यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की एकनाथराव खडसे शून्यसाठी सोयीचं राजकारण करत आहे, यावरती काय म्हणणार ताई?
बघा, मला असं वाटतं की आमदार साहेबांना नेहमी आमच्या परिवाराशी प्रॉब्लेम राहिलेलाच आहे. मी कधी त्यांच्या वादात पडली नाही, पण मी एवढंच सांगेल या विषयावर की आज सेनेमध्ये पण जे लोक गेलेले आहेत ते एकेकाळी भाजपमध्ये होते. जे आज राष्ट्रवादीमधनं भाजपकडनं उभे राहिलेले आहेत ते एकेकाळी भाजपचेच लोक होते. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे माझं, असं काही नाही आहे. त्यांना उमेदवार आता त्यांचा त्यांना म्हणजे त्या उमेदवार त्यांना मिळाले नाही किंवा त्यांचा जो व्यक्तिगत निर्णय आहे तो त्यांनाच माहीत असेल, पण असं काही नाही आहे. आज इथे भारतीय जनता पार्टी जी आमचे जुने सदस्य होते, जे काही राष्ट्रवादीत होते, जे सेनेत होते, ते आज परत भाजपमध्ये आलेले आहे आणि म्हणून इथे भाजपची ताकद ही आहे, ही अस्तित्वात आहे, हे सुद्धा जाणीव करून देणं काही लोकांना हे गरजेचं आहे. म्हणून ही निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढतो. अस्तित्वाची म्हणजे ज्या वेळेस इथे घराणेशाहीवर आरोप लावले गेले, आज आपण बघू शकतो की तिकडनं सेनेकडनं पण काय होतंय. आणि अस्तित्वाची लढाई याच्यासाठी ही आहे की आज इथे भारतीय जनता पार्टीने आज एवढा सपोर्ट नक्कीच सेनेच्या लोकांना निवडून आणण्यासाठी पण केला, पण जेव्हा भारतीय जनता पार्टीला काही द्यायची वेळ येते किंवा आम्ही तर युतीसाठी पण आम्ही पण तयार होतो, पण जेव्हा आम्ही जास्त जागा मागितलं तेव्हा आम्हाला नकार कर देण्यात आला की इथे भारतीय जनता पार्टीचं काही नाही. पण असं नाही आहे, भारतीय जनता पार्टीची ताकद ही पूर्वीपासून आहे, आजही आहे. आणि अस्तित्वाची ल लढाईपेक्षा मी असं म्हणेल की इथे आम्हाला विकास करायचा आहे. जसं मी आधी पण सांगितलं की आज मी ह्या गावाची, या तालुक्याची रहिवासी आहे आणि मला पण वाटतं की मी माझ्या तालुक्याला किंवा शहराला पुढे घेऊन गेलं पाहिजे, विकासामध्ये पुढे घेऊन गेलं पाहिजे. कारण की जेव्हा मी शहरात फिरते अशा बऱ्याचशा अडचणी मला इथे दिसतात ज्या माझी इच्छा असूनही मी आत्तापर्यंत करू शकत नव्हते. जसं मी आधी पण बोलली की इथे मंजूर केलेल्या कामांना इथे थांबवण्यात आलं, काही ना काही कारण देऊन पण ते कुठे ना कुठे आता मला हे थांबवायचं आहे. मी स्वतंत्र आहे, मी माझे स्वतंत्र निर्णय घेऊ शकते आणि त्यामुळे मी माझा स्वतंत्र निर्णय घेतलेला आहे की मला भारतीय जनता पार्टी म्हणून इथे समोर जायचं आहे, निवडून आणायचं आहे आणि या शहराचा मला विकास करायचा आहे, कारण की ती माझी जबाबदारी आहे, कारण लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिलेलं आहे आणि तेवढ्याच जबाबदारीने मला माझे नगरसेवक, नगराध्यक्षसुद्धा निवडून आणायचं आहे की जेणेकरून भविष्यामध्ये आमचे मंजूर केलेले कामं कोणी थांबवणार नाही, ह्या शहराचा कोणी विकास थांबवणार नाही आणि त्याला वेगळं काहीतरी राजकीय किंवा कोणाच्या नावाखाली त्याला वळण देऊन लोकांची दिशाभूल करणार नाही.